त्यांनी सांगितलं की CCTV मध्ये जे दिसत आहेत ते गुन्हेगार आम्ही आत घालणार, तलवारी घेऊन गेटवर नाचत होते, हे CCTVचे पुरावे आहेत. मग यांना तुम्ही पाठीशी घालणार का?
मी पहिल्यांदाच सांगितलं, मी त्याचं समर्थन केलेलं नाही. निष्पाप लोक गुंतवलेत तुम्ही. जे आजूबाजूला कोणी उभा आहे ते गुंतवलेत. हे कोण नाचणारे म्हणताय तुम्ही, हे दुसरेच आहेत, हे धरण्यातच नाही आलेले, दुसरेच टाकले त्यांच्या नावाखाली. असे शेकडे नाहीत, शेकडे, हा शेकडे नाहीत. हे यांनीच यांचे जाळलेत, यांनीच यांचे पोळे. त्याचं ते ते येडपट आलं तिकडून इथं, त्यांनी त्याचंच हॉटेल जाळलेलं त्याच्याच पाहुण्यांनी. ते आरोपी कमोर कुठे इथं
पण जे CCTV मध्ये दिसत आहेत त्यांचं समर्थन करता का तुम्ही?
ते अटक केले का? अहो मी म्हणतो त्या कोणा, मी त्या जी घटना घडली त्याचं समर्थनच केलं नाही. आम्ही तसे स्वतःचे सुस्वार्थी लोकच नाही आहेत, स्वतःच्या स्वार्थासाठी काही बोलणार आहे. आमचे कित्येक तरी लोकांवर अन्याय झालाय, त्याचं काय? काय धरून हाणून मारून सोडले त्यांचं काय? सोडलेले सुद्धा हाणून मारून का हाणलं, का सोडलं? त्यांना कोण आता त्यांच्याबद्दलचं काय सरकारचं मत आहे? कशामुळे मारले ते लोक? पूर्ण सुजून कशामुळे काढले तुम्ही? विनाकारण काही पोर आत्ताही शेकडे नातेत. अहो नुसते रेकॉर्डिंग व्हायरल केले म्हणून 22-23 दिवस सरकार ही पोर गाते. काय सरकार आहे रे तुम्ही? सरकार म्हणता आम्ही अन्याय करत नाही म्हणता, तोंड घेऊन सांगता, नुसत्या कागद वाचत बसता तिथं. कशाला ते पोरगामध्ये काय केलं त्यांनी? 22 दिवस झाले म्हणता आम्ही सरकार चालवतो. कशाला चालवतो? मराठ्यावर अन्याय करायला. त्याचं ऐकून तुम्हाला आणखी सांगतो, तुमच्याबद्दल नाराजी राज्यात मराठा समाजात गेलेली.
काल
तुम्ही ही नाराजी वाढू देऊ नका, विनाकारण वाढू देऊ नका. आणखीन तरी तुमच्या हातात आहे म्हणून तुम्ही मराठ्यावर अन्याय करू नका. त्याचं ऐकून तुम्ही जर त्याचा ऐकून अन्याय केला ना तर तुम्हाला आणखीन सांगतो, पहिल्यासारखा मराठा राहिलेला नाही. मराठा 100% करोडोने एक झालेला आहे. आता तो काही केल्या बाजू जात नाही. तुमच्याकडे फक्त तुम्ही मोठे केलेले थोडेफार राहणार आहेत. त्यांना सुद्धा मराठे ते सुद्धा विनंती केली तर मराठ्याच बाजून उभा राहते. तुम्ही आणखीन शहाणे व्हा, ही धमकी नाही, इशारा नाही. मराठे टोटल एक झाले.
पण लोक दिसत आहेत ज्यांनी हिंसा केलेली आहे, ज्याच्या आधारेच समिती नोंदलेली आहे आणि फडणवीसांनी सुद्धा सांगितलं की त्यांची चौकशी केली जाईल, त्यांच्याबद्दल तुम्ही काय म्हणाल की जे खरंच याच्यामध्ये आहेत आणि सरकारकडे पुरावे आहेत त्यांचं समर्थन करायचं नाही तुम्ही नेहमी नेहमी सांगता, मग त्यांच्याबद्दल तुम्ही काय विचार करता?
माझं एवढंच म्हणणं आहे त्याच्यामध्ये की तुम्ही निष्पाप मराठ्यांच्या लोकाला का गुंतवलं? आमच्या मराठ्यावर त्याचं ऐकून अन्याय का? त्याचं हॉटेल जाणारे कुठे आहेत? बाकीचं समर्थन आम्ही केलेलं नाही.
पण जे दिसत आहेत, ज्यांचे पुरावे आहेत
जे एक एक मिनिट,
मी समर्थन केलंच नाही, करणार
त्यांच्याबद्दल
त्यांच्यावर कारवाई व्हावी, जे दोषी
सुद्धा नाही.
त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी.
मी एवढंच सांगितलं, आमच्यावरचे गुन्हे मागं का घेतले नाहीत? आमच्या गुन्ह्याचं काय? मला कळतंय तुम्हाला काय म्हणायचं.
अहो पण जे त्याच्यामध्ये दोषी आहेत, ज्यांनी बॉम्ब टाकले, हे आणले, त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी तुमची मागणी आहे का?
आम्ही सांगितलं समर्थन करणार नाही. आम्ही तुम्हाला मागण्याचा संबंध आमचा काय नाही. आम्ही सांगितलं समर्थन केलं नाही. आमच्यावर अन्याय झालाय त्याचं काय?
ते सरकार आमच्यावर का अन्याय करतं? आम्ही समर्थन केलं नाही, कधी करत नाही तर करणार सुद्धा नाही. स्पष्ट उत्तर दिलंय तुम्हाला. पण आमच्यावर झालेला अन्याय का, त्याचं ऐकून आमचे गोरगरिबांचे पोरं फोडून का काढले? त्याबद्दल कोणत्या कोणत्या अधिकाऱ्याला शिक्षा होणार आहे त्याच्याबद्दलचं काय? आम्ही तर समर्थन केलंच नाही ना, त्याच्याबद्दलचं काय? आमचे गुन्हे मागं घेऊ म्हणले तर आंतरवालीचे सुद्धा घेतले नाही, MAHARASHTRAतले घेऊ म्हणले घेतले नाही, आमचे लोक अटक करू नाही म्हणले केले, याचं काय? याच्याबद्दल कोणाकोणाला काय शिक्षा होणार आहे? फक्त त्याचं ऐकून मराठ्यावर तुम्ही अन्याय करायला लागलात, इथं सरकार चुकायला लागले, त्याचं ऐकून तुम्ही आमच्यावर अन्याय करणार. मराठ्यात तुमच्याबद्दल नाराजी चालली आणि जाणार.